ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कोवाड येथे भोजन कक्ष व लक्ष्मीनगर वसाहतीला आमदार शिवाजी पाटील यांची भेट. कोवाड प्राथमिक शाळेतील भोजन कक्षाची अवस्था अत्यंत दर्जाहीन असून भोजन कक्षाची खोली पूर्णपणे मोडकळीस आलेली आहे. खोलीमध्ये प्रचंड अस्वच्छता असून आजूबाजूला गवत वाढलं आहे. खोलीचे छत पडलेलं आहे, त्यातून पावसाचं पाणी गळतं. त्यातच या चिमुकल्या जीवांचे पोषण आहार बनवला जातो. या आहाराला खऱ्या अर्थाने पोषण आहार म्हणायचं का, हा मला प्रश्न पडला आहे. अशा ठिकाणी बनलेल्या आहाराची गुणवत्ता काय असेल, हाच मोठा प्रश्न आहे. आमदार शिवाजी पाटील यांनी तहसीलदार राजेश चव्हाण यांच्या उपस्थितीत या शाळेची पाहणी केली.
तहसीलदार यांना त्वरित या शाळेच्या भोजन कक्षाची दुरुस्ती करून शालेय विद्यार्थ्यांच्या जीवावरचे संकट टाळावे यासाठी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना तातडीने निधी मंजूर करावा अशा सूचना दिल्या व लक्ष्मीनगर वसाहत घरांची पाहणी केली. कोवाड येथील लक्ष्मीनगर वसाहतीतील घरांच्या मागील व समोरील बाजूस माती व खडक घसरून होणारी पडझड व नुकसानी संदर्भात माहिती घेतली. या कामी सर्व शासकीय मदत करून संरक्षक भिंतीसाठी मदत करू असं सांगितलं. यावेळी माजी सैनिक गजानन पाटील, लक्ष्मण यादव, राम मनवाडकर, राजू मुल्ला, बाळू महागावकर, सोहेल मुल्ला, परसराम पाटील, विनोद पाटील, संदीप पाटील, सुधीर पाटील, सामाजिक कार्यकर्ते बाळू साळुंके इत्यादी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.